सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मतस्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृत्वेद्विदेव चाहम्. भगवान श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगतात, सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मतस्मृतिर्ज्ञानमपोहनंच. ज्याला प्रत्यक्ष ज्ञान आणि ज्याला स्मृती ज्ञान आहे तो परमात्मा आहे. हे परमात्म्याचं लक्षण भगवान 15व्या अध्यायामध्ये सांगतात. बालपण पूर्वी होतं, आता नाही. बालपणाच्या पूर्वीच्या असण्याची आता आठवण आहे आणि आता बालपणाच्या नसण्याचं प्रत्यक्ष आहे. म्हणजे बालपण मागं होतं, आता नाही, म्हणजे मागचं मागच होतं. आणि तारुण्य पूर्वी नसण्याची आठवण आहे. बालपण पूर्वी होतं म्हणजे असण्याची आठवण आहे आणि तारुण्य पूर्वी नव्हतं म्हणजे नसण्याची आठवण आहे. आणि आता आहे याचं प्रत्यक्ष आहे, तारुण्याचं प्रत्यक्ष आहे. म्हणजे पूर्वी नसून आता असणे, म्हणजे पूर्वी नव्हतं आता आहे, असं तारुण्य. आणि बालपण आणि तारुण्य यांना जाणणारे आपण पूर्वी होतो याची आठवण आहे, पूर्वी असण्याची आठवण आहे आणि आता असण्याचं प्रत्यक्ष आहे. म्हणजे पूर्वी होतो आणि आता आहे म्हणजे प्रतिभिज्ञा रूप प्रत्यक्ष आहे. आणि जी वस्तू पूर्वी असून आता असते ती सत्य असते, कारण तिचा बदल झालेला नसतो. आणि जिचा बदल होत नाही ती वस्तू सत्य असते. हा शास्त्राचा सिद्धांत आहे. म्हणून आपण पूर्वी होतो आणि आता आहे. बालपणा मागे होता, आता नाही. तारुण्य आता आहे, मागे नव्हते. आणि जी वस्तू मागे होते आता आहे ती पुढं राहणार. मग तारुण्य मागं होतं, आता नाही, म्हणजे पुढं राहण्याचा प्रश्नच येत नाही. आणि आता तारुण्य आहे पण मागं नव्हतं, म्हणून पुढं राहणार नाही. आणि मी मागे होतो, आता आहे आणि पुढे सुद्धा राहणार. म्हणून आदी मध्य अंती अवघा हरी एक, एकची अनेक एक हरी. अशा पद्धतीने आपण एक परमात्मा आहोत हे आपलं लक्षण आहे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.